ज्या मतदारसंघातून उभं राहतंय त्या मतदारसंघात रक्ताचं पाणी करतं. पक्ष गेले खड्ड्यात, तुम्ही कुठल्याही मतदारसंघात उभा राहा. तुमच्या तुमच्या प्रचारासाठी मी शरद कोळी सामधंदा सगळं करून रोज पाचशे पोरं घेऊन त्या मतदारसंघाचा दौरा करून रात्रचा दिवस करून तुम्हाला मी दिल्लीपर्यंत पोच करण्याची जबाबदारी या कोळी समाजाची असते. आणि मी आज तुम्हाला सांगतोय, तुम्ही दोघातले कोण ना कोण तुम्ही केंद्रात मंत्री होणारच. आणि त्याशिवाय त्याशिवाय या धनगर समाज बांधवांना आणि कोळी समाजाला न्याय मिळणार नाही. आणि मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही दोघंच आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता. आमच्यातली काय नेत्या मंडळी बंडगोळे झाले म्हणून मला लहान वयावधी नेतृत्व करायची वेळ आली. आणि मी आज तुमच्याकडे बघून मला असं वाटतंय की कदाचित तुमच्या रूपाने आम्हाला न्याय मिळेल. आणि ही तुम्ही भले राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सेना असेल, भाजप असेल, आम्हाला घेणं देणं नाही. आम्ही पक्ष घातले चुलीत, पण तुम्ही ज्या वेळेस तुम्ही ज्या रस्त्याने जाल त्या तुमच्या बरोबर यायची आमची तयारी आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. आणि आता बऱ्याच जणांनी सांगितलं, तुम्ही इथून पुढे जात नाही म्हणता, तुम्ही बहुजन म्हणून जावं, एवढीच माझी विनंती आहे. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय मल्हार, जय धाडस.